नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Pranit kitchenमध्ये. आजची जी रेसिपी आपली आहे ती जराशी हटके होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा आणि रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं आता हिवाळा चालू आहे आणि वाटाण्याचा सीझन पण चालू आहे, म्हटलं वाटाणा जोपर्यंत आहे तोपर्यंत सगळ्या वाटाण्याच्या रेसिपी बनवून दाखवायच्या यूट्यूब चॅनलवरती, म्हणून मी आज तुमच्यासाठी जराशी वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. चला आता आपण रेसिपी पाहूयात. याच्यासाठी मी एक वाटी वाटाणे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले होते आणि त्याला गॅसवरती ठेवून चांगले वाफवून घ्यायचे आहेत 5 मिनिट. आता आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकलेला आहे आणि एक सिनेमन टाकलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून कढईमध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित असे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्येच आपल्याला 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे काजू ॲड करायचे आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे एकसारखं. आता त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या आणि मस्त अशी पेस्ट तयार करून घ्या. मी याच्यासाठी एक जुडी मेथी घेतलेली होती, तिला व्यवस्थित नीट करून घ्यायचं आहे. स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊन कट करून घ्यायचे आहे बारीक चिरून. त्यानंतर ना आपण जे वाटण भाजलं होतं त्याच कढईमध्ये ही मेथी टाकायची आहे आणि एक मस्त 2 ते 3 मिनिट तिला परतून घ्यायचे आहे. त्यातलं पाणी आटेपर्यंत 2 मिनिट त्याला व्यवस्थित हलवून परतून घ्या. आता आपले वाटाणेही व्यवस्थित शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे 5 मिनिटच वाफवून घेतलेले होते आणि नंतर मग साईडला काढले. आपली मेथी पण तयार झालेली आहे. आता हिला एका ताटामध्ये काढून घ्या. आता आपण याच्यामध्ये मी मिरच्या टाकायला विसरले होते, त्याच्यामुळे मी मिरच्या टाकून पुन्हा एकदा वाटण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊयात. फोडणीसाठी त्याच कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर ना याच्यामध्ये थोडंसं शाही जिरे ॲड करून घ्या. जिरे हे व्यवस्थित तडतडलं की आता याच्यामध्ये आपण बाकीचं वाटण जे आहे ते टाकणार आहोत. जास्त काही टाकायचं नाही आहे, जे आपण वाटण बारीक करून घेतलेली होती पेस्ट वाटणाची तीच त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. मिरचीचा कच्चापणा दूर झाला पाहिजे असं परतून घ्या तेल सुटेपर्यंत, कच्चं नाही ठेवायचं. आणि त्याच्यामध्ये मी थोडासा गोडा मसाला ॲड केलेला आहे आणि पुन्हा 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आणि जे आपण वाफून घेतलेले वाटाणे होते ते कढईमध्ये ॲड करायचे आहेत आणि 1 मिनिटभर पुन्हा परतून घ्यायचं आहे एकसारखं. आता आपली मेथी आहे ती पण त्याच्यामध्ये ॲड करून घ्या आणि पुन्हा त्याला 1-2 मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्याला तेल सुटेपर्यंत एकसारखं त्याला मिक्स करा. आणि आता याच्यामध्ये आपण थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्तही मीठ ॲड करू शकता. आणि थोडंसं आपण याच्यामध्ये ग्रेव्हीसाठी थोडं पाणी ॲड करणार आहोत. मी थोडं गरम पाणी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. आणि झाकण न ठेवता त्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे.
आता याच्यामध्ये मी 2 चम्मच मलई ॲड करणार आहे. ही जी मलई आहे ती मी दुधावरची साई काढून ठेवली होती. 2 दिवसाची मलई तयार झालेली होती, ती आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. मलई टाकली तर अजूनच छान लागते ही रेसिपी. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करून पहा. कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या फॅमिलीला पण खाऊ घाला, एकदम खुश होतील ते ही रेसिपी खाऊन. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी ही रेसिपी जी आहे ती माझ्या हजबंडच्या डब्यासाठी बनवलेली होती. एकदम खुश झाले ते ही रेसिपी खाऊन. आज मी त्यांना डब्यामध्ये मलई मेथी मटर दिलेली होती. एकदम मस्त अशी रेसिपी तयार होते. त्यांच्यासोबत मी त्यांचा डब्बाही भरून व्यवस्थित बांधून दिलेला होता. त्यांना मी जास्त करून तर अशाच रेसिपी खाऊ घालते. तुम्ही पण तुमच्या मिस्टरांना, घरच्यांना अशाच खायला घाला, ते पण खूप खुश होतील. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सपोर्ट करा मला आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. चला, thank you so much.